राज्य सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी. आठवा वेतन आयोग कधी लागू होणार? किती वाढणार पगार? चला सविस्तर बातमी जाणून घेऊयात. बघा मित्रांनो, केंद्र सरकारच्या एक कोटीहून अधिक कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोगाची मागणी तीव्र झाली आहे. वेतन, भत्ते आणि pension यांचे समीक्षण करण्यासाठी सरकारने लवकरात लवकर आठवा वेतन आयोग गठीत करावा अशी कर्मचारी संघटनांची मागणी आहे. नॅशनल काउन्सिलचे सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी सरकारला पत्र लिहून या मागणीचा पुनरुच्चार केला आहे. वेतन आयोगाचं गठन दर दहा वर्षांनी होत असतं, त्यामुळे दोन हजार सव्वीसमध्ये वेतन आयोग लागू करण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. वेतन आयोग लागू झाल्यास फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्नवरून तीन पॉईंट अडुसष्टपर्यंत आणल्या जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. विद्यमान आर्थिक परिस्थिती पाहता वेतन आयोगाचं गठन तातडीने केलं जावं अशी मागणी शिवगोपाल मिश्रा यांनी कॅबिनेट सचिवांना लिहिलेल्या पत्रात केली आहे. दोन हजार पंधरा नंतर सरकारी महसूल दुप्पट झाला आहे. कर संकलनातही वाढ झाली आहे. मात्र केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात महागाईच्या हिशोबाने तशी वाढ झाली नाही. कोरोना महामारीनंतर सरकारची कमाई आणि महागाई या दोन्हीमध्ये खूप वाढ झाली आहे. महागाईने कर्मचारी आणि पेन्शनर्सची क्रयशक्ती घटवली आहे. त्यामुळे लवकरात लवकर आठवा वेतन आयोग गठीत करून कर्मचाऱ्यांचं वेतन आणि भत्ते यामध्ये सुधारणा करावी अशी मागणी करण्यात आली आहे.